मखमलाबाद. मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, अभिनव बालविकास मंदिर कला व वाणिज्य महाविद्यालय, होरायझन अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने मखमलाबाद येथील मविप्र शैक्षणिक संकुलात समाज दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मविप्र संचालक रमेश आबा पिंगळे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे म्हणून कर सल्लागार व नोटरी ॲडव्होकेट प्रकाश सोनवणे, ज्येष्ठ सभासद पांडुरंग पिंगळे हे उपस्थित होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते शिवप्रतिमा व सरस्वती पूजन करण्यात आले. प्रास्ताविक होरायझन स्कूल कमिटीचे अध्यक्ष शंकरराव पिंगळे यांनी केले. प्रास्ताविकात त्यांनी समाज दिनाचे महत्त्व सांगून कर्मवीरांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेतला. तसेच शालेय संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेऊन उपस्थित सर्वांचेच आभार व्यक्त केले. NCC army CHM Kumari Vaishnavi Pingale हिने प्रमुख पाहुणे प्रकाश सोनवणे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर प्रकाश सोनवणे व पांडुरंग पिंगळे यांच्या शुभ हस्ते समाजदिन ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. संगीत शिक्षक तुकाराम तांबे यांच्या गीतमंचाने राष्ट्रगीत व समाजगीत अतिशय सुरेल आवाजात सादर केले. उपस्थित सर्व मान्यवरांचे मविप्र संचालक रमेश आबा पिंगळे यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कुमारी मयुरी ठाकरे व कुमारी प्रज्योत ठाकरे यांनी कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्या जीवन कार्याविषयी सखोल माहिती दिली. श्री छत्रपती शिवाजी महाराज शिक्षण प्रसारक मंडळाचे सरचिटणीस संजय फडोळ यांनी आपल्या मनोगतात कर्मवीरांच्या कार्याबद्दल सखोल माहिती दिली. त्यांचाच आदर्श घेऊन आपण पुढील वाटचाल करून संस्थेची प्रगती केली पाहिजे, असेही त्यांनी सांगितले. VN Naik शिक्षण संस्थेचे विश्वस्त नारायण काकड यांनी आपल्या मनोगतात कर्मवीरांच्या योगदानाची माहिती दिली. तसेच मराठा बोर्डिंग व वंजारी बोर्डिंग या अतिशय शतकोत्तर काळातील असून छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी या दोन्ही बोर्डिंगला देणगी दिलेली आहे, असेही त्यांनी सांगितले. प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट प्रकाश सोनवणे यांनी सांगितले की कर्मवीरांनी आपल्यासाठी संस्थेच्या रूपाने खूप महान कार्य करून ठेवलेले आहे. आपण सर्वांनी हा अनमोल ठेवा जपला पाहिजे. त्यांनी पालक, शिक्षक व विद्यार्थी यांना बहुमोल असे मार्गदर्शन केले. ज्येष्ठ सभासद पांडुरंग पिंगळे यांनी कर्मवीरांच्या योगदानाबद्दल मार्गदर्शन केले. संस्थेतील जुन्या गोष्टींना त्यांनी उजाळा दिला. या सर्व कर्मवीरांना या निमित्ताने आपण अभिवादन करूया, असेही त्यांनी सांगितले. मविप्र संचालक रमेश आबा पिंगळे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात कर्मवीर रावसाहेब थोरात व सर्व कर्मवीरांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेतला. कर्मवीरांचे कार्य हे अतिशय महान असून त्यांनी लावलेल्या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर झालेले आहे. आज संस्थेच्या सर्वच शाखांमध्ये कर्मवीरांना अभिवादन करण्यात येत आहे.
त्यांनी मविप्र संस्था व शालेय प्रगतीचा आढावा घेतला. समाज दिनानिमित्त सर्व मान्यवर, ग्रामस्थ, पालक, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी या सर्वांना भरभरून शुभेच्छा दिल्या. कला शिक्षिका स्मिता मुळाने यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील प्रसंगांचे वारली पेंटिंग काढून वर्ल्ड रेकॉर्ड केल्याबद्दल मान्यवरांच्या शुभहस्ते शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर योगेश राजाराम बस्ते, ज्येष्ठ सभासद विश्वनाथ नामदेव पिंगळे व शिवाजी पुंडलिक हेंगडे यांनी आपल्या आई वडिलांच्या स्मरणार्थ इयत्ता 10वी व 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांसाठी अनुक्रमे 21,000, 10,000 व रुपये 5,100 ठेव ठेवली. या ठेवीचे चेक त्यांनी मान्यवरांच्या उपस्थितीत प्राचार्य संजय डेरले यांच्याकडे सुपूर्द केले. याबद्दल ठेव ठेवणारे डॉक्टर योगेश बस्ते, विश्वनाथ पिंगळे, शिवाजी हेंगडे यांचा प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. इयत्ता 10वी व 12वीतील गुणवंत विद्यार्थी, रोईंगमधील आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रावीण्य मिळवलेली कुमारी पूनम तांबे यांचाही मान्यवरांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षिका सविता आहेर व वैशाली देवरे यांनी केले. कार्यक्रमास अभिनव स्कूल्स कमिटीचे अध्यक्ष निवृत्ती महाले, कला व वाणिज्य महाविद्यालय समितीचे अध्यक्ष सुरेश पिंगळे, होरायझन स्कूल कमिटीचे अध्यक्ष शंकरराव पिंगळे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष पहिलवान वाळू काकड, ग्रंथमित्र रामचंद्र अर्जुन काकड सर, वाचनालयाचे अध्यक्ष रामदास पिंगळे, नगरसेवक पुंडलिक खोडे, VN Naik शिक्षण संस्थेचे विश्वस्त नारायण काकड, श्री छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे सरचिटणीस संजय फडोळ, VN Naik शिक्षण संस्थेचे संचालक गोकुळ काकड, ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष विष्णू काकड, तानाजीराव पिंगळे, मदनराव पिंगळे, माजी मुख्याध्यापक अरुण पिंगळे, चंद्रभान पिंगळे, पंढरीनाथ पिंगळे, दिलीपराव पिंगळे, मधुकर पिंगळे, शांताराम पिंगळे, परसराम पिंगळे, साहेबराव पिंगळे, नरेंद्र मुळाने, प्रभाकर पिंगळे, वाळू पिंगळे, वामनराव पिंगळे, शंकरराव पिंगळे, देवराम पिंगळे, सुदाम आथरे, शांताराम शेवाळे, त्र्यंबक उशीर, वसंतराव पिंगळे, विक्रम पिंगळे, प्रभाकर फडोळ, बाळासाहेब पिंगळे, प्रमोद पालवे, कल्पना पिंगळे, जिजा मुळाने, रामदास पिंगळे, साहेबराव काकड, बिंदू डुबेरकर, सचिन गडद, प्रदीप पिंगळे, अरुण महाले, शिवाजी पिंगळे, पत्रकार सुनील बुनगे, भास्कर तांबे, आत्माराम भोर, मयूर पिंगळे, विजय पिंगळे, अशोक हेंगडे, शालेय समिती सदस्य, सभासद प्राचार्य संजय डेरले, कला व वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सचिन राजोळे, अभिनव बालविकास मंदिरचे मुख्याध्यापक प्रमोद ठाकरे, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, ज्युनियर कॉलेज प्रमुख प्राध्यापिका उज्ज्वला देशमुख, NCC army officer Dayaram Muthal, NCC naval officer Ashok Gawade, क्रीडा शिक्षक अनिल पगार, नितीन जाधव, सुनीता उशीर, शालेय पंतप्रधान स्वरूप पिंगळे, उपपंतप्रधान सिद्धी पिंगळे, मविप्र संकुलातील सर्व प्राध्यापक, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Star 24 Fast News साठी दीपक अंबोरे, नाशिक.